नमस्कार, मी सुनील क्षीरसागर Rahasya Khoj चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज 31 डिसेंबर आहे, म्हणजे संध्याकाळी 12च्या नंतर नवीन वर्षाची सुरुवात होईल. 24 संपणार आणि 25मध्ये आपण एंट्री करणार. तरी मित्रांनो, आज मला माझ्या Rahasya Khoj चॅनलमधून आपल्याला काय सांगायचं आणि माझा व्हिडिओ पूर्ण आता आपण नवीन वर्षाची सुरुवात चांगल्या रीतीने करा, काय संकल्पना करून करा. सच्चाई के मार्ग पे चलो, यानी की खऱ्याच्या मार्गावर चालताना त्रास होईल पण विजय होतो. ईश्वर बी त्याची साथ देतो. लबाडाच्या सोबत नका जाऊ, गद्दारांच्या संग बसू नका. ह्या जगामध्ये बरेचसे असे काही दुष्ट हे बी आहेत. सांगायचं म्हणजे आज दारू प्या मी म्हणत नाही, कारण की लय जणं पितात, चांगले चांगले हायेस्ट लोक पितात संध्याकाळी, पण आपल्या घरी आणून काहीतरी प्या, कारण की आईबापाला तुमची काळजी लागलेली असते. आपण जेव्हा बाहेर संध्याकाळचं जाताना नवीन वर्षाचं हे करण्यापेक्षा त्यापेक्षा आपल्या घरात आईवडिलासंग व घरच्यांसंग व मित्र परिवार आपल्याही घरी बोलवा किंवा 5-10 मिनिटासाठी त्यांच्यासंग हे करा. नवीन वर्ष हे चांगल्या रीतीने जावं, चांगल्या रीतीने संकल्पना यावं आणि आपण जे कार्य हाताशी धरले ते पूर्ण करण्याचा संकल्प करून नवीन वर्षामध्ये आपण एंट्री करावी. सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे. मी पण तंबाखू खातो मी, कारण की ते म्हणतात ना, स्वतः कोडं पाषाण सांगे जगाला ज्ञान, मी तसं नाही आहे. मी बी काही संकल्प करणार आहे की मी तंबाखू ह्या वर्षात नवीन वर्षात सोडून देणार आहे. बाकी मला दुसरा काही नाद नाही आहे ना. मी मटण खातो, मांस खातो ना, काही खात नाही ना, दारू पितो. कारण की आपल्याला चांगल्या तऱ्हेने जीवन जगायचं आहे तर चांगल्या लोकांच्या सानिध्यात गेलं पाहिजे. ते म्हण आहे ना, संगत करे बडे बड संगत करे बडे की तो बढ़ता बढ़ता जाए, संगत करे गधे की तो दो दो लाता खाए. म्हणजे संगत गुणावर बी असतं आणि काही हितचिंतक असतात, काही हितचिंतक असतात आणि काहीला आपली प्रगती देखवली नाही जाते. तर असल्यापासून फक्त देवापाशी एवढीच विनंती करायची, हे देवा, नवीन वर्षात मी पदार्पण करण्याच्या अगोदर मला ज्या दुष्ट लोकांमध्ये तू पाठवूच नको, चांगल्यांच्या संगतीत पाठव, जेणेकरून माझ्या ह्या देहाचं बी सार्थक होईन, मला मोक्ष बी प्राप्त होईन आणि माझ्या हाताने सत्कर्म पण होते. जसं कृष्णाने सनातन धर्मासाठी जे कौरव पांडव युद्ध झालं, रामायण घडलं, हे धर्मासाठी. धर्मा आपल्याला ज्या धर्मामध्ये प्रत्येकाला ज्या धर्मामध्ये ईश्वराने हे दिलेलं नाही तर पहिलेच इकडली तिकडं केलं नसतं का? धर्म सोडून काही फायदा होत नाही. आपण आपली शक्ती ही जागृत करून आपण ह्याच धर्मात राहून किंवा ह्याच माणसात राहून, ते म्हणतात ना, ए मांग धेडके, मी एक उदाहरण द्यायला लागलो, मांग धेडके. अरे मांग जे अण्णाभाऊ साठे मांगाच्या ह्याच्यात मातंग ऋषीसारखे जे देवाला पुजतात ते देवसुद्धा मांग इतिहास सांगासारखा आहे. आणि धेडके धेडके म्हणजे जो हे म्हणतात ते ते अशा जातीवर बोलू नाही. दुसरी गोष्ट, जो बुद्ध महार म्हणतात ते बी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली एक घटना आहे. छत्रपतींनी बी स्वराज्यासाठीच लढा दिलेला आहे आणि आपण सनातन धर्मामध्ये असल्यामुळं मी म्हणत नाही की कुणा दुसऱ्या धर्माशी आपण हे करा नाही, पण असं काही संकल्प करा जेणेकरून आपल्या आईवडिलाला बी वाटलं पाहिजे की हा खरंच माझा पुत्र धनी झाले मी ह्यांना जन्म देऊन. असं ज्या दिवशी म्हणते ना आईबापा की ह्या पुत्राला मी जन्म देऊन धनी झाले, हालाकी पैसा येत राहतो, पैसा कमवा किंवा काय, पण चांगल्या ह्यानी कुणी मदत केली आपल्याला तर करा, पण जास्तीत जास्त त्याच्या दारात जाऊ नको, कारण की त्याचा ते लोक मग फायदा उचलतात आपला. कुठंतरी कामधंदा काम हेच सोडायला लावतात लोक, नंतर फायदा उचलतात. त्याच्यामुळं मी जो सांगायला लागलो ते नीट पूर्णपणे ध्यानात ठेवा की आईबापाला ही नी म्हणलं पाहिजे, आपल्या बंधूंनी सख्यांनी सगळ्यांनी बनलं पाहिजे. खरोखर ह्या आमच्या खानदानीत हिरा जन्माला किंवा 14 रत्न जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे जन्मले तसं आपण बी होऊ शकतो, पण विचारांनी विचारांनी संगत करा. आणि जर काही गरज लागली तर माझा नंबर आहे 9309768559. पैशाची नाही आहे, मी तुम्हाला वेगळ्या रीतीने देईन, त्याच्यात सगळं भेटू शकते. आत्मसमाधान भेटलं की सगळं आलं. चिडचिड स्वभाव हे करणं, हे निगेटिव्ह विचाराचे लोक आपल्याला हे करून राग येणं, मला बी राग येतो, पण मी आता इतकं रागावर कंट्रोल केलं की त्याचं जो रागावर कंट्रोल केलं. आता श्रीकृष्णाबद्दल, रामाबद्दल, रावणाबद्दल सांगायचे नाही, कारण की व्हिडिओ लांबतं. मी अनेक व्हिडिओ आता चांगले टाकीन, तरी तुम्ही मला सबस्क्राईब करा, प्रोत्साहन द्या, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय भारत. आणि संध्याकाळी एन्जॉय करताना लिमिटमध्ये करा व आपल्या घरी जा. आणि नवीन वर्षाचं काहीतरी संकल्प करूनच उद्याच्या नवीन वर्षात आपण एंट्री करूया. तरी चूक भूल झाली असेल तर क्षमा करावे. जय हिंद, जय भारत. विनंती करतो मित्रांनो की आपण घरीच एन्जॉय करावाच, एवढीच विनंती आहे. जय हिंद, जय भारत.